नमस्कार मंडळी, मी सूरज. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणेश उत्सव हा आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीतला खूप मोठा उत्सव आहे. तर या उत्सवात फक्त पूजा अर्चा नाही, तर आपल्या आहारातल्या परंपराही फारच महत्वाच्या आहेत.
आणि त्यामधीलच एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा म्हणजे गौराईच्या विसर्जनाच्या दिवशी केली जाणारी तांदळाची भाकरी आणि गौराईची रानभाजी.
चला तर मग मंडळी, आज आपण या रानभाजी मागचं वैज्ञानिक आणि पौष्टिकतेचं महत्त्व जाणून घेऊ.
मंडळी, गौरी गणपतीचं आगमन हे हिंदू वर्षानुसार भाद्रपद महिन्यात होत असतं आणि जर इंग्रजी कॅलेंडर आपण कन्सिडर केलं तर ते शक्यतो ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यामध्ये होत असतं. आणि हे पावसाळ्याचेच दिवस असल्यामुळे शक्यतो निसर्गामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला रानभाज्या आढळून येतात. आणि गौराईची रानभाजी ही निसर्गात आढळणाऱ्या अनेक प्रकारच्या औषधी रानभाज्यांच्या मिश्रणापासून बनवली जाते. आई, कसली भाजी आहे?
बारंगीची आहे बघ, काढायला.
कोवळी आहे,
कोवळीच काढायची.
पात्रीची आहे नाही? ही कुठली आणला सा?
ही चिन्याची.
बारंग आहे.
आणि या सर्व भाज्या आपल्याला पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून संरक्षण देत असतात.
आणि बदलत्या ऋतुमानानुसार या रानभाज्या पावसाळ्यात आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवतात.
आणि यामागे एक शास्त्रीय विचार सुद्धा आहे आणि तो म्हणजे सीझनलिटी.
तर मंडळी, सीझनल इटिंग म्हणजे निसर्ग ज्या काळात आपल्याला ज्या ज्या रानभाज्या देतो त्या रानभाज्या त्या त्या काळात आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त ठरतात.
गौराईला मातेचं स्वरूप मानलं जातं आणि तिला धान्याचं अन्न म्हणजेच तांदळाची भाकरी आणि रानभाजी ही नैवेद्य स्वरूपात अर्पण केली जाते.
आणि यातूनच आपल्या पूर्वजांनी एक छान असा संदेश दिला आहे. शेत, जंगल आणि मातीतून जे काही मिळतं त्याची कदर करा.
आणि आम्हाला असं वाटतं की हा केवळ धार्मिकच नव्हे,
तर पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी संदेश आहे.
तर ही आहे आपल्या गौराईच्या रानभाजी मागची परंपरा आणि त्यातच लपलेलं हे वैज्ञानिक महत्त्व.
म्हणूनच ही परंपरा आज ही गावोगावी खेडोपाडी अजूनही जपली जाते.
आणि ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या Clay and Culture या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतोय.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. आणि असेच गावाकडील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि जुन्या गोष्टी पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी आपल्या Clay and Culture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.